उपस्थित असणारे आपल्या इंदापूर तालुक्याचे नेते प्रदीप दादा गारटकर, पुणे जिल्हा बांधकाम व आरोग्य विभागाचे माजी सभापती प्रवीण भैया माने, पुणे महानगरपालिकेचे सेवक दिलीप भाऊ वेडे पाटील, अभिजित भैया तांबिले, माऊली काका चौरे आणि उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंचे या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो. आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपले सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे हिंगणगावचे सुपुत्र आणि ज्यांचं युवा वर्गामध्ये चांगल्या पद्धतीचं काम आहे असे निखिल भैया बगाडे या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्यात यावा.
इकडे बघा, इकडं.
बस बस, नाही दिली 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 दिली.
हो. वडा पुढे दिली.
आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपले निखिल भैया बगाडे यांनी त्यांच्या समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो. आणि आजच्या महत्वपूर्ण विषयावरती जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे, या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने इंदापूरचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि पुणे जिल्हा बांधकाम आरोग्य विभागाचे सभापती प्रवीण भैया माने यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये विषय मांडावा.
नमस्कार. खरं तर आता पुणे जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या निमित्तानं संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 8 जिल्हा परिषद सदस्य आणि 16 पंचायत समिती सदस्य हे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सक्षम उमेदवार जनतेसाठी या ठिकाणी उभा केलेले आहेत. आणि आम्ही संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण भारतीय जनता पार्टीला निर्माण झालेलं आहे.
4-6 दिवसापूर्वी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे कर्तबगार नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं अपघाती निधन झालं. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय दादांना प्रथमतः भावपूर्ण अशी श्रद्धांजली, आदरांजली या ठिकाणी वाहतो. आणि आम्हाला सुद्धा असं वाटत होतं की निवडणूक आयोगानं हे इलेक्शन पुढे जावं, कारण दुःखामध्ये सगळीच या ठिकाणी अख्खा महाराष्ट्र हळहळत होता. परंतु निवडणूक आयोगानं हे इलेक्शन फक्त 2 ते 3 दिवस फक्त पुढे ढकललं आणि मग आम्हीही इलेक्शन पुढे न गेल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही साध्या पद्धतीनं प्रचार, म्हणजे घर टू घर जाऊन प्रचार करणं, घोंगडी बैठका देणं, कुठेही मंडप नाही, फटाकडे नाही, साध्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी प्रचार सुरू केला. आणि आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये अतिशय सुंदर वातावरण आम्हाला आणि जनतेचा प्रतिसाद या इंदापूर तालुक्यामध्ये मिळत आहे. आणि मिळत असलेला प्रतिसाद पाहून या इंदापूर तालुक्यामध्ये ही जी काय लाट निर्माण झालेली आहे, ती लाट आहे घराणेशाहीच्या विरोधात, घराणेशाही विरोधात लोकशाही अशा पद्धतीचं या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी ही इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी आणि कार्यकर्त्यांच्या इलेक्शनसाठी आम्ही मताचा जोगवा इंदापूर तालुक्याच्या जनतेला मागत आहे. आणि पुढील पार्टी स्वतःच्या कुटुंबाच्या सदस्यांसाठी या ठिकाणी मतदान मागत आहे, असं चित्र हे इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आपल्या ही जनाधार जो आहे सगळा, जी लोकांना न आवडणाऱ्या गोष्टी निर्माण झाल्यामुळं संपूर्ण मतदार राजानं भारतीय जनता पार्टी बरोबर लोंढाची लोंढा या भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश होत आहे. काल राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या निमगाव केतकी, पळसदेव खूप तुफान मोठ्या सभा या ठिकाणी झाल्या आणि त्या प्रतिसाद सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिला असेल. तिथे देखील अनेक प्रमुख प्रमुख तालुक्याच्या नेत्यांनी या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जनतेच्या आशीर्वादानं येणाऱ्या 7 तारखेला इंदापूर तालुक्यामध्ये 100% कमळ फुलणार आहे, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि असं होत असताना या इंदापूर तालुक्यामध्ये आपण पाहिलं, की काही लोक सुरुवातीला म्हणत होते आम्हाला प्रचाराची गरज नाही, किंवा आता काही लोक अशी म्हणायची की आमचे सगळे उमेदवार निवडून आल्यातच जमा आहे, आम्हाला प्रचार सुद्धा करायची गरज नाही. आज ती लोक 100-100 200-200 तिथं मतदान आहे अशा ठिकाणी सुद्धा जाऊन या ठिकाणी प्रचार करावे लागले. हे कशामुळं? तर हे भारतीय जनता पार्टीने सक्षम पॅनल दिल्यामुळं. आणि मला खात्री आहे की जनतेच्या आशीर्वादानं राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये पॅनल तयार केलेला आहे. त्या पॅनलला या इंदापूर तालुक्यातली जनता आशीर्वाद 100% देणार आहे. आणि तुर्तास हे करत असताना या इंदापूर तालुक्यामध्ये दुसरा एक महत्वाचा विषय असा आहे की आपण नगरपालिकेला सुद्धा बघितलं आणि इंदापूर तालुक्यात सुद्धा इलेक्शनच्या निमित्तानं आम्ही बऱ्याच उमेदवारांबरोबर आणि बूथ कमिटीचे अध्यक्ष जे आहेत आमच्या भारतीय जनता पार्टीचे त्यांच्या बरोबर आम्ही चर्चा केली असता आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे तिथं आमच्या पुणे जिल्ह्याचे व तालुक्याचे झुंजार नेते सन्माननीय प्रदीपदादा गारटकर या ठिकाणी इथं आहेत व सगळे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. असं आम्हाला निदर्शनास असं आलेलं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये बोगस मतदान या ठिकाणी त्या लोकांनी या ठिकाणी लावून घेतलेला आहे. बोगस म्हणजे काय, तर हे बाहेरच्या तालुक्यातलं मतदान आहे, ते तिकडेही मतदान आहे, इकडेही मतदान आहे, इथं मतदान करतात, शाही पुसतात, तिकडे जाऊन मतदान करतात. एक नंबर दोन, दुसरी सिस्टीम काय यांची की ज्या ठिकाणी मतदान असेल ठराविक ठराविक त्यांनी केंद्र निवडलेली आहेत. समजा उदाहरणार्थ अंतुर्णे, नंतर भरणेवाडी, नंतर अशी काय काय ठराविक क्षेत्र आहेत त्यांची की तिथं पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची काय त्या बँकेमध्येच काय सहकारी बसवतात इलेक्शन दिवशी आणि पूर्ण लॅपटॉप असतो, प्रिंटर असतो आणि डुप्लिकेट हे ID card बनवतात आणि ते ID card तिथं लगेच देतात आणि ते ID card घेऊन तिथला मतदार आहे म्हणून दाखवतो आणि मतदान तिथं करतो. असं पाठीमागच्या इलेक्शनला देखील आम्ही बघितलं, नगरपालिकेला देखील आम्ही बघितलं. आणि ही जनतेची जर फसवणूक आहेच आहे आणि तालुक्यातल्या सगळ्या लोकांची देखील फसवणूक आहे, निवडणूक आयोगाची सुद्धा मला वाटतं फसवणूक आहे. या संदर्भात लेखी पत्रव्यवहार सुद्धा भारतीय जनता पार्टी इथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आम्ही करणार आहोत. आणि आम्हाला विनंती करायची आहे की इलेक्शन हे पारदर्शी झालं पाहिजे आणि कुठेही दमदाटी, कुठेही ज्याला मतदान करायचं स्वतःच्या सद्विवेक बुद्धीनं या ठिकाणी मतदान त्यांना करता आलं पाहिजे. भीतीदायक वातावरणात दबावाखाली मतदान या ठिकाणी होता कामा नये. अशा पद्धतीची मागणी आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना केलेली आहे. इंदापूर तालुक्यामध्ये इथं पत्रकार बांधव सुद्धा बसलेत की आपल्या तालुक्यामध्ये अनेक अशी गावं आहेत की तिथं काही वेळेस तिथं दमदाटी होण्याची हे असू शकते, बूथ ताब्यात घेण्याची सुद्धा भीती असू शकते. असे काय संवेदनशील काय तालुक्यामधले बूथ आहेत त्याची यादी सुद्धा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेली आहे. आणि मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना विनंती करायची आहे, आम्ही तुम्हाला यादी दिलेली आहे, त्याची पोच देखील घेतलेली आहे, कलेक्टर साहेबांकडे मेल केलेला आहे, महाराष्ट्राच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सुद्धा मेल केलेला आहे. त्या संबंधी तुम्ही आम्ही जे सुचवलेले आहेत किंबहुना त्यांच्याकडे ही माहिती असावी, असे जे बूथ आहेत ते अतिसंवेदनशील म्हणून जाहीर करून तिथं निपक्षपातीपणे एक शांततेच्या ह्याच्यामध्ये मतदान व्हावं अशा पद्धतीची आम्ही मागणी त्यांच्याकडे या ठिकाणी केलेली आहे. आणि जर परवा दिवशी बूथ ताब्यात घेणं, डुप्लिकेट कुठंतरी बसून काय ID card तयार करणं, अशा कुठं ठिकाणी काय गोष्टी आम्हाला जाणवल्या तर भारतीय जनता पार्टी म्हणून तिथला कार्यकर्ता जोरदार तिथं प्रतिउत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर तिथं बूथ ताब्यात घेणं, दमदाटी झाली, काय इलेक्शन तिथं करताना आमच्या मतदारावर दबाव काढण्याचा कोणी प्रयत्न केला, आम्ही दिलेल्या बऱ्याच तिथं गावांच्या बूथ दिलेले आहेत त्यांना, त्या सर्वस्व जबाबदार तिथले निवडणूक निर्णय अधिकारी व प्रशासकीय अधिकारी ते राहतील, हे सुद्धा मी आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना विनंती करतो. आणि मला खात्री आहे इंदापूर तालुक्यातली जनता ही स्वाभिमानी आहे आणि त्यामुळं या इंदापूर तालुक्यामध्ये येणाऱ्या 7 तारखेला भारतीय जनता पार्टीचे 24च्या 24 उमेदवार हे 100% जनतेच्या आशीर्वादानं विजयी होणार आहेत अशी मला 100% या ठिकाणी खात्री आहे. आणि या एवढंच मी बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले इंदापूर तालुक्याचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे नेते आदरणीय प्रदीप दादा गारटकर यांना विनंती करतो की त्यांनी विषय मांडावा.
आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे युवा नेते प्रवीण भैया माने, मुद्दामून आज निरीक्षक म्हणून भारतीय जनता पार्टी पुण्याहून इथं पाठवलेले आहे. ते पुण्याचे नगरसेवक श्री दिलीप येडे पाटील, सर्वच मान्यवर पत्रकार मित्र, या निवडणुकीच्या सांगता सभा, आजचा समारोपाचा दिवस निवडणूक प्रक्रियेचा तो आज संध्याकाळी रात्री 10 वाजता या ठिकाणी प्रचार संपतो आहे. त्यामुळं आजची ही पत्रकार परिषद किंवा आता जो काही एक लिंबेवाडीला जे बावडा गटाची सांगता सभा आणि वडापुरीला 7 वाजता माननीय माजी राज्यमंत्री श्रीयुत सुरेश अण्णा धस यांची वडापुरी येथे होत असलेली आणि दौंडचे आमदार भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते माननीय राहुल कुल यांची होत असलेली वडापुरी गावातली सभा ही वडापुरी गटाच्या असलेल्या प्रचाराची सांगता सभा या ठिकाणी होणार आहे. प्रचार आज थांबणार आहे. एकूणच अजितदादांच्या जाण्यामुळं जे या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवरती एक अर्थानं दुःखाचं सावटच राहिलं, त्यामुळं स्वाभाविकपणानं फार काही असं प्रचारातली आक्रमकता किंवा असं काही कुठं दिसलं नाही, घडलं नाही आणि एकूणच प्रचार सगळा शांततेमध्ये पार पडलेला आहे. यावेळचा भारतीय जनता पार्टीने प्रथमच या तालुक्यामध्ये सर्व जागांवरती सक्षम असं पॅनल उभं केलं आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीनं सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाऊन हे पॅनल केलं. त्याचं कारण बावडा पंचायत समिती गटामध्ये भारतीय जनता पार्टीनं मुनीर आतार नावाच्या मुस्लिम असलेल्या त्याच्या मंडळीला मुस्लिम असलेले कुणीही या जिल्हा परिषद पंचायत समितीला मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली नव्हती. हे एक वेगळं वैशिष्ट्य ठरलं. अजून एक वैशिष्ट्य वेगळं असं ठरलं की